अमर है,
अण्णासाहेब अमर है,
अमर है, अमर है.
अण्णासाहेब अमर है.
नरेंद्र पाटील साहेब, तुम आगे बढ़ो,
हम तुम्हारे साथ हैं.
बढ़ो,
हम तुम्हारे साथ हैं.
कामगार एकजुटीचा, कामगार एकजुटीचा.
नरेंद्र पाटील साहेबांना तिकीट, नरेंद्र पाटील साहेबांना तिकीट, लोकसभेची तिकीट. नरेंद्र पाटील साहेब आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं. नरेंद्र पाटील साहेब आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं. लोकसभेची तिकीट, नरेंद्र पाटील साहेबांना लोकसभेची तिकीट. कामगार एकजुटीचा, कामगार एकजुटीचा. नरेंद्र पाटील साहेब आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं. लोकसभेची तिकीट, लोकसभेची तिकीट. नरेंद्र पाटील साहेबांना लोकसभेची तिकीट. कामगार एकजुटीचा.
अमर है, अमर है,
अण्णासाहेब अमर है.
नरेंद्र पाटील साहेब, तुम आगे बढ़ो,
हम तुम्हारे साथ हैं.
नरेंद्र पाटील साहेब, तुम आगे बढ़ो, कामगार एक
हम तुम्हारे साथ हैं.
प्रश्न विचारण्यासाठी करते, नंतर खाली घेते. रोल. सर, नेमकं काय सांगाल? आज या ठिकाणी तुम्ही जमलेले आहात, माथाडी वर्गाची जी मागणी आहे नेमकी काय आहे?
माथाडी वर्गाची मागणी आज गेले कित्येक दिवस अ, कित्येक दिवस झालं भारत देशामध्ये लोकसभेचे रणशिंग फुंकलेले आहेत. मागच्या वेळी ज्यावेळी सातारच्या लोकांच्या विकासासाठी नरेंद्र पाटील साहेब ज्यावेळी विकासासाठी स- सातारच्या इलेक्शनमध्ये उतरले होते, त्यावेळी त्यांनी भूतो ना भविष्य असं मताधिक्य घेऊन विजयाकडे बी- अ, चिन्ह आम्ही पक्ष गेलतो. त्याच हिशोबाने आत्ता देखील येत्या दोन हजार चोवीसच्या इलेक्शनमध्ये अबकी बार दोनशे पारच्या, अबकी बार चारसो पारच्या नाऱ्यामध्ये माथाडी पा- कामगार देखील सहभागी होऊन आम्ही सातारा लोकसभा व ठाणे लोकसभेमधून कंबर कसलेली आहे. पक्ष जो आदेश देईल, नरेंद्र पाटील साहेबांना बीजेपी मार्फत भाजप या चिन्हावरती ठाणे व सातारा लोकसभेमधून जी उमेदवारी मिळाली तर शंभर टक्के आम्ही या दोन्ही सीटा माथाडी कामगार भूतो ना भविष्य असा प्रचार करून विकासाच्या माध्यमातून माथाडी कामगारांचे नेते नरेंद्र पाटील साहेब हे शंभर टक्के काम करतील व बीजेपी पक्षाने शंभर टक्के आमच्यावर विश्वास ठेवून नरेंद्र पाटलांना ही सीट द्यावीच, कारण की माथाडी कायद्यासाठी व माथाडी कामगारांच्या हक्कासाठी लढणारा नेता व सामान्य कामगारांसाठी व लोकांसाठी जनतेच्या हक्काला कायमस्वरूपी जा धावून जाणारा नेता नरेंद्र अण्णासाहेब पाटील हे लोकसभेमध्ये गेलेच पाहिजे, हे तमाम माथाडी कामगारांची इच्छा आहे.